केलं चालू. नमस्कार. मी आपल्याला वारंवार माध्यमात सांगत असतो की आग्नेय दिशेचं शौचालय व्यक्तीला राजाचा रंक किंवा मरसडीतून चालणारा व्यक्ती सायकलपर्यंत किंवा भिकाऱ्यापर्यंत कसा पोचू शकतो याचं उदाहरण मी आज आपल्याला सांगणार आहे. आज मी ज्या ठिकाणी आलेलो आहे त्या घरामध्ये मी काही दिवसापूर्वी ही व्हिजिट केली होती. आज त्या घरामध्ये खूप अशा अनेक समस्या आपल्याला मी सांगणार आहे. या सर्वप्रथम या घराचा मुख्य दरवाजा जो आहे तो आहे पूर्वेचा, आणि ह्या पूर्वेचा दरवाजा पाहून या व्यक्तीने ही वास्तू सिलेक्ट केली. परंतु या घरामध्ये आल्यानंतर या ठिकाणातून यापुढे या ठिकाणातून आल्यानंतर हा वायव्याचा जो भाग आहे या घराचा पूर्णपणे कट आहे. या घराचा ज्या पद्धतीने आपण स्क्वेअर पाहतो त्या पद्धतीने हा वायव्याचा भाग जो आहे तो पूर्णपणे डिस्टर्ब आहे. त्याचबरोबर पद्धतीने इकडे आपण पाहतोय ती ही आहे आग्नेयचं शौचालय. दाखवा जरा. हे आग्नेयातील शौचालय व्यक्तीकडे खूप काही होतं आणि आज तो शून्य झालेला आहे. हेही आपल्याला उदाहरण मी दाखवणार आहे. त्याचबरोबर हे SSW मध्ये असलेलं शौचालय व्यक्तीच्या घरातील आर्थिक स्थिती, त्याचबरोबर महिलेच्या आरोग्याच्या समस्या याही या ठिकाणी जाणवून आलेल्या आहेत. त्याचबरोबर ठेवलेलं मंदिर हे या घरामध्ये चुकीचं आहे. त्यामुळे आम्हाला वास्तू घेत असताना किंवा वास्तू पाहत असताना खूप योग्य पद्धतीने पाहणं खूप गरजेचं आहे. मी वारंवार सांगतो की वास्तूमध्ये कुठल्याही दिशेमध्ये दोष असेल चालेल, परंतु आग्नेय दिशेमध्ये जर वास्तुदोष असेल तर निश्चित आपल्या जीवनामध्ये आपली परिस्थिती खराब झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे कृपया घर घेत असताना आग्नेय दिशेमध्ये शौचालय, आग्नेय दिशेमध्ये कट किंवा आग्नेय दिशेमध्ये शिडी असं घर आपण सिलेक्ट करू नका. कारण की एक वेळच संधी मिळते, त्या संधीचं सोनं तरी होतं, नाही तर संधीचं माती होतं या मालकासारखं. धन्यवाद.